हिंदू धर्मात देवी दुर्गा हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. दुर्गा आणि दुर्गा चालीसा हे केवळ चाळीस ओवींची स्तुती नसून हे एक प्रभावी सुरक्षा कवच आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दुर्गा चालीसा वाचण्याचे काय फायदे आहेत आणि तिचे दुर्गा चालीसा पठणाचे चमत्कारिक फायदे आणि योग्य पद्धती. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आजच्या धावपळीच्या जीवनात आपल्याला मन शांती आणि शक्तीची नितांत गरज असते. हिंदू धर्मात देवी दुर्गा हे शक्तीचे प्रतीक मानले जाते. दुर्गा आणि दुर्गा चालीसा हे केवळ चाळीस ओवींची स्तुती नसून हे एक प्रभावी सुरक्षा कवच आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की दुर्गा चालीसा वाचण्याचे काय फायदे आहेत आणि तिचे कधी व कसे करावे. दुर्गा चालीसा वाचण्याचे दहा फायदे आहेत, आपण ते आता बघणार आहोत. नकारात्मकताचा नाश होतो. घरामध्ये नकारात्मकता असली किंवा मानसिक मनात असलेली नकारात्मकता, ऊर्जा आणि भीती नष्ट होते. मानसिक शांती लाभते. तणाव, चिंता आणि नैराश्य दूर होऊन प्रसन्न मन राहते. तीन म्हणजे शत्रुबाधा दूर होते. जर तुम्हाला कोणाचा त्रास असेल किंवा विनाकारण शत्रू निर्माण झालेले असेल तर देवी त्यां तुमचे रक्षण करते. आत्मविश्वास वाढतो. विद्यार्थ्यांसाठी आणि नोकरी करणाऱ्यांसाठी हे अत्यंत फलदायी आहे. यामुळे निर्भय निर्भय क्षमता सुधारते. कौटुंबिक सुख, घरातील वादावाद कमी होतात आणि सु आणि सुख समृद्धी नांदते. संकटा संकटातून मुक्ती मिळते. अचानक येणाऱ्या संकटापासून बचाव होतो. आर्थिक लाभ, देवीच्या आशीर्वादाने उत्पन्नाचे मार्ग मोकळे होतात. आरोग्य, शरीरातील व्याधी आणि जुना जुनाट आजारांपासून आराम मिळतो. पापाचे क्षालन, नकळत झालेल्या चुकांचे परिमार्जन होते. इच्छापूर्ती, श्रद्धे श्रद्धेने पाठ केल्यास मनातील सात्विक इच्छा पूर्ण होतात. उपासना कधी व कोणत्या वेळेला करावी? कोणत्याही प्रार्थनेचे फळ तेव्हाच मिळते तेव्हा ती योग्य वेळ वेळी केली जाते. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर योग्य सकाळची वेळ म्हणजे सकाळ चार ते सहा दरम्यान पठण करावे, सर्वोत्तम मानले जाते. संध्याकाळी संध्याकाळची वेळ सूर्यास्ताच्या वेळी दिवा लावून केलेले पठण घरात सुरक्षित सुरक्षितता ठेवते. विशेष काळ म्हणजे नवरात्रीत नऊ दिवसात केलेले पठण हे हजार पटीने जास्त फल देते. मंगळवार आणि शुक्रवार हे देवीचे वार असल्याने या दिवशी आवर्जून पाठ करावे.
उपासना क कशी करावी? योग्य पद्धत. स्नान करून स्वच्छ वस्त्रे, शक्यतो लाल किंवा पिवळ्या रंगाचे परिधान करावे. आसन कोणते ठेवावे? लोकराचे किंवा कुशाचे आसन वापरावे. जमिनीवर थेट बसू नये. दिवा दिवा म्हणजे देवीसमोर तुपाच्या किंवा तिळाच्या दे तेलाचा दिवा लावावा. संकल्प कसा घ्यावा? हातात थोडे पाणी घ्यावे, आपले नाव बोलावे आणि आपली इच्छा बोलावी, व्यक्त करावी आणि देवीला आश देवीचा आशीर्वाद मागावा. एकाग्रता. चालीसा वाचताना उच्चार स्पष्ट असावेत. घाईघाईने वाचल्यापेक्षा अर्थ समजून वाचावे, ते जास्त महत्त्वाचे आहे. नैवेद्य काय ठेवावे देवी माईला? तर साखर, खडीसाखर किंवा फ एखाद्या फळ अर्पण करावे. मित्रांनो, दुर्गा चालीसा हे केवळ वाचण्यासाठी नसून ती अनुभवण्यासाठी आहे. तुम्ही दररोज किमान एकदा तरी श्रद्धेने पाठ करून पहा. जय माता दी नक्की कमेंटमध्ये लिहत चला. तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भक्त हो, जय माता दी लिहायला विसरू नका. देवीची आरती किंवा मंत्र म्हणत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, दुर्गा चालीसा हे केवळ वाचण्याची नसून ही अनुभवण्याची आहे. तुम्ही दररोज किमान एकदा तरी श्रद्धेने पाठ करून पहा. तुम्हाला स्वतःमध्ये सकारात्मक बदल जाणवेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भक्तांनो म्हणा जय माता दी. भक्तांनो म्हणा आणखी एकदा जय माता दी. देवीची आरती व मंत्रोच्चार नक्की करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ भेटत राहतील.
दुर्गये नमः. ॐ दुं दुर्गये नमः.